एका वेळची गोष्ट आहे, एक खूप श्रीमंत व्यक्ती तथागत बुद्धांकडे जातो आणि त्यांना सांगतो की माझ्याकडे अफाट संपत्ती आहे, पैसा आहे, मला कशाचीही कमी नाही आहे, पण तरीसुद्धा मी नेहमी चिंतेत असतो, म्हणून मला तुमच्याकडून मार्ग हवा आहे. मला तुम्ही सांगा, मार्गदर्शन करा की मला मोक्ष कसा मिळेल. तथागत बुद्ध म्हणाले की हो नक्कीच, मी तुला मोक्ष मिळवण्याचा मार्ग नक्कीच सांगेल, पण एका अटीवर, त्याचं पालन तुला आजपासूनच करावं लागेल. तो व्यक्ती म्हणाला की नाही, मी आजपासून पालन नाही करू शकत, अजून तर माझ्या मुलांची लग्न बाकी आहेत, अजून मला बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, मला अजून माझा कामधंदा वाढवायचा आहे, मला माझी नातवंड बघायची आहेत आणि अजून असं बरंच काही आहे, म्हणून अजून नाही, बाकी जाऊ द्या, पण माझ्या मुलांची लग्न होईपर्यंत तरी मी थांबेल, त्यानंतर मी तुम्ही सांगितलेल्या मार्गाचं पालन करेल. त्यावर बुद्ध म्हणाले की ठीक आहे, ज्यावेळी समुद्राच्या लाटा संपतील ना त्यावेळी मी तुला उपदेश देईल, त्यावेळी ये माझ्याकडे. त्यावर तो व्यक्ती म्हणाला की हे कसं शक्य आहे, समुद्राच्या लाटा तर कधीच संपणार नाहीयेत. बुद्ध म्हणाले की हो, अगदी त्याच प्रकारे तुझे या संसारातील कार्य, प्रपंच, तुझ्या अपेक्षा यासुद्धा कधीही संपणार नाहीयेत. तुला तुझ्या प्रपंचाबरोबर मोक्ष मिळवण्याचे प्रयत्न करावे लागतील. प्रत्येक साधकाने भौतिक आणि आध्यात्मिक समतोल राखणे आवश्यक आहे. अशी सवय असेल आणि हे करायला एखादा व्यक्ती तयार असेल तरच शेवटी भौतिक आसक्ती नष्ट होते.